बापरे बाप.
या
एवढ्या दुकान कधी नव्हतो आलो आपण.
आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. हाय हॅलो नमस्कार, मी काजल. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
सकाळी धुकं किती छान पडलंय.
धुकं असं दिसतं की डोंगरातून वाफा निघताय.
हे बघा डोंगर याच्या मागे, पण डोंगर सुद्धा दिसायला तयार नाही.
कुलस्वामिनी सप्तशृंग गड निवासिनी देवी की जय.
माता की जय. आई एवढाच युटर्न आहे तो बस. धुकं म्हणजे मस्त धुकं एकदम. काजल तीस फूट का, काजल
माहूर वर रेणुका वर ओ
साधारण तीस पन्नास फुटावरच सुद्धा दिसत नाही.
नाही ना, सगळं वर वरच आहे. हे वैष्णोदेवी वर
लाईट लावून दे.
लाईट लावलेला एकदम मोकळंच होऊन गेलो.
हा, बघ ना. ते
हा ढगाच्या वर आलो आपण थोडक्यात. एवढ्या दुकान कधी नव्हतो आलो आपण.
पाऊसच पडून राहिला ना रे.
हो
मागच्या
उतर आहे उतर. सीन बघ काय सीन आहे, वा क्या सुंदर आहे. बघा रस्ता गायब झाला, इथे फोटो सेशन चालू आहे. आम्ही आता चाललोय सप्तशृंगी गडावरती. डोंगरात सुद्धा काहीही दिसणार नाही, इतकं जबरदस्त धुकं आहे. आणि हे बघा हा सीन बघा तुम्ही, वाव, सिम्पली वाव. खाली हा डोंगर आहे, हे बघा किती सुंदर आहे.
ते उघडून मस्त
आहे किती छान आहे. हे बघ खालून खालून अक्षरशः इकडे ये, इकडे ये, ये पुढे,
वाफा येतात, वाफा येऊन राहिल्या.
काहीही दिसत नाहीये.
नाही ना रे,
खाली डोंगर दर्या काही दिसायला तयार नाही.
त्याच्यातून आलो आपण आणि
याच्यातून आलो आपण,
हो ना. बापरे बाप.
या हा जो असा टर्न आहे ना, हा टर्न दाखव. इकडचं दिसतच नाही रस्ता.
रस्ता नाही ना.
नाही ना.
हे काय गाड्या येत आहे,
वाव.
समोरून गाडी येताना सुद्धा दिसत नाही.
त्यांना सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आम्ही नाशिक मध्येच आहोत. सो नाशिकला आलो ना की आम्ही वणीगडावर जायचंच असतं देवीचं दर्शन घ्यायला. माझ्या मागे काय आहे? गाव आहे, दरी आहे, डोंगर आहे, काही काहीच नाही दिसत आहे. असं इथे ढग आणि हे काय एकत्र झालंय सगळं.
आणि या रस्त्याने आम्ही आलो.
काही दिसत नव्हतं थोड्या वेळासाठी. ते सीन सगळे पुढे लावणारच आहोत आम्ही, तुम्ही तुम्ही नक्की बघा. सुंदर.
मस्त वाटतंय.
मस्त बा ना ही चंबूला
भाऊ गुड मॉर्निंग.
म्हणजे माझ्या बोलायला अरे लालाच्या नाही काही.
भाऊ ओहो, हे बघ हे बघ बनू. अरे वा, हे बघ कसं पाणी वाहतंय, खळखळ खळखळ वाहतंय की नाही? चला आप्पा पुढे. वाव, सुंदर सुंदर. पाऊस होता हो.
आजूबाजू दाखव तू खिडकी उघडून.
सप्तशृंगी माता की
माता अंबा माता की जय.
की जय. रस्ताच दिसत नाही पा. जय. आता क्लिअर झालं की पा.
चला अंबाबाई तूच आहे, तुझ्याकडे आलोय आम्ही आता.
हो
अंबा माता की जय.
जय.
धुकं आठव, धुकं आठव.
धुकं आठवतंय, आलं गेलं, क्लिअर झाला रस्ता आता आपल्याला.
तुमची परीक्षा
बघा ती दिसले.
गाडी लाव.
आणि आता आलोय आम्ही वणीगडावर, येऊन गेलेलो आहे. समोर काहीच दिसत नाही, रोपवे सुद्धा दिसत नाही, इतकं धुकं आहे. Shambhu good morning.
भाऊ केस जरा नीट करून दे भाऊ, केस नीट करून दे.
Good morning. Hi. आमचा ड्रेस चेंज केला गेलाय बाळाचा आणि आता आम्ही रोपवेने जाण्यासाठी तयार आहोत. चलायचं ना? <laughs> सप्तशृंगी माता की
केस नीट करून दे राजा. अंबा माता की जय. हा
तिकीट काढले, हा चार तिकीट आणि शंभूचं हाफ तीन वर्षाच्या आत वरती आहे म्हणून.
आणलं तिकीट? <laughs> हाफ तिकीट आहे आपला शंभू सध्या. आता आम्ही देवीसाठी लाल रंगाचं पातळ घेतलं आणि सगळं ओटीचा सामानही घेतला गेला.
पाहून दे त्यांना, म्हटलं हिरवं द्या म्हटलं.
हा हिरवं पीस घेतलं ना, बरं झालं.
हा
हिरवं ओटी भरायला लागेल कारण आमचं प्लॅनिंग नसल्याने आम्ही हे काहीच आणलं नाही यावेळेला.
म्हणजे हे विचारच नव्हता ना काही.
हा त्यामुळे वेणी वगैरे, वेणी नंतर हार, नारळ सगळं असतं यामध्ये. आणि लाल रंगाची साडी घेतली देवीला.
हे ते हे भाऊ हे किती
म्हणजे आम्ही घेतलं नऊ वार, जे साडे चारशे रुपयाला आलं, आणि अकरा वार घेतलं तर सातशे रुपयाला म्हणे.
खंड आहे ना त्याच्यामध्ये, ओट म्हणजे थोडं तांदूळ पाहिजे आम्हाला, म्हणून पाहिजे तांदूळ असलेलं पाहिजे.
खण आणि ओटी.
हो नुसता खंड
नाही असं ओटी सेट असतो.
हा चालेल तसं द्या एक.
हो ना, मग असं द्या ना आम्हाला.
नुसता हिरवा का लाल?
हा
नाही नाही आता लाल घेतला तरी चालेल ना.
लाल द्या आता एक, तुम्ही हिरवा द्या म्हणजे.
हा हा एक हिरवा घेतलाय तर आता लाल द्या ना. हा चालेल, गुलाबी रंगही चालेल.
हा बस एकाच घेऊन द्या है ना.
हम्म.
आता साडी पेढे ओटी
प्रतिकृती बनवलेली हे पार्किंग, हे मेन बिल्डिंग, रस्ते वगैरे, गाड्या एकदम व्यवस्थित बनवलेलं आहे. आणि इथे वरती सप्तशृंगीचा गड. चला, छान असे दुकानं आहेत. आणि इथून आता रोपवेने आम्हाला जायचंय वरती. सप्तशृंगी माता की जय हो. हे बघा, इथे सुद्धा धुकं आहे. धुकं बघ किती आहे वरती. काय सुंदर मजा येईल काजल. म्हणजे व्हिडिओ पाहणाऱ्यांना सुद्धा पुढचा व्हिडिओ तुम्ही चुकवू नका, अतिशय सुंदर असणार आहे हा व्हिडिओ. नक्की पहा हाच व्हिडिओ.
आलो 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 बाबू, चला.
भाऊ दुसऱ्यांदा बसलाय.
हे बघ अशी
जय मोरया, जय.
सप्तशृंगी माता की.
किती धुके शंभू,
कसं वर चाललंय देवी जवळ.
ढगात चाललोय, क्लाउड्स मध्ये, क्लाउड्स मध्ये. भर दर्शन रांगेमध्ये याला इतकी शांत झोप कशी काय लागली असेल बरं?
आपण
शंभू त्या आजीच्या वेणीशी खेळतोय.
असं टप्पल केलं होतं ठोसरेनी.
गेला असं तुझा आता ते.
आमचं दर्शन झालंय आणि आम्ही आता इथे अभिषेकासाठी थांबलोय. नंबर आहे या गुरुजींकडे आणि सुंदर असं देवीचं दर्शन झालं. आता
पुण्यम पुण्यम पुण्याहम दीर्घम आयुः अस्तु इति भवन्तः ब्रुवन्तु. आपल्या मनामध्ये गणपतीचं ओम गण गणपती नमाचं स्मरण करत राहायचं. हरिः समाप्त. सुमुखश्चैकदन्तस्य कपिलो गजकर्णकाः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपा धीमहि.
अभिषेक झाला, आता ओटी भरायची आहे.
अभिषेक झाला, देवीला ओटी म्हणजे आणलं, साडी वगैरे तर आम्ही घेतलीच होती, ते पण झालं. आणि पुन्हा आम्हाला आता इथेच बसायचंय आम्हाला. आणि एक एक वेणी मिळाली आम्हाला. जाऊ द्या बरं दादा. सो चला, प्रसादाची जी वेणी मिळाली आहे किती दाट आहे बघा, मोठे मोठे फुलं आहे आणि अशी दाट वेणी आहे छान. आणि कुंकू देवीच्या पायाजवळच.
चला दर्शन झालं छान.
चला आता रोपवे
तर रोपवेकडे नाही, धुकं तर जबरदस्त आहे.
आली आली ट्रेन, मागे वा आता मागे हो.
चला शंभू, गाडी आलेली आहे. चला आता बसायचं गाडी.
हा. आता रोपवेला येताना गर्दी होती, जाताना तर काहीच नाहीये. आम्ही आमचेच आहे पाच जण. चला हे बघा बाई, हे. अरे अकरा वीस झाले आम्ही दर्शन करून येईपर्यंत, पण धुकं काही कमी व्हायला मला नावच घेत नाहीये. किती धुकं आहे ना, अकरा वीस आहे काय ना ते असं
मस्त एकदम सुंदर आहे.
अजूनही हे दाखव.
सकाळचे आता बारा वाजलेले आहेत, बारा वाजले बारा.
हा रोपवेचा जो रस्ता आहे ना, हा आम्ही गेलो तेव्हा पूर्ण धुक्यांची चादर होती, त्यामुळे दिसेना. आणि आता धुकं इतकं सुंदर दिसतंय ना जाताना, वा वा अतिशय सुंदर छान दिसतंय. आली रे गाडी, चला चला. रोपवे चाललाय, क्रॉस झाला दोन. पायी जाण्यासाठी इथून मार्ग आहे समोरून, आणि हे मंदिर म्हणजे प्रवेशद्वार इथे. आता आम्ही आलेलो आहोत. अं, दीक्षित गुरुजी आहे, दरवर्षी आम्ही यांच्याचकडे येतो.
त्यांच्याकडे कुळ धर्म कुळाच्या.
कुळधर्म कुळाचार असतो आमच्याकडचा देवीसाठी, सवाष्ण ब्राह्मण सगळं हेच करतात. मग आता आम्ही आम्ही प्रसाद घ्यायला आलोय. गुरुजींच्या घरी दोन आबू आहे. मागच्या वेळेला आलो होतो तेव्हा, आता बघा त्याला स्वतंत्र खुर्ची दिली आहे बसायला, थंडी वाजतीये.
काय म्हणतो, बसलाय काय तू?
<laughs> तो आता आम्हाला इथे प्रसाद घ्यायचा आहे, म्हणजे आम्ही इथे जेवण वगैरे करणार आहोत. आणि नैवेद्य मंदिरात दाखवून दिला गुरुजींनीच. आता आम्ही जेवायला बसतोय. हो बेटा हो.
बस बस बस.
बस बस. आता आम्ही जेवायला बसलोय सगळेजण.
माय गॉड.
पाऊस चालू झालाय. आबा बावला एकदम गाडीत घ्यायचे आपल्याला. हा हे बा, ते धुकं अजून आहेच, धुकं गेलंच नाहीये बघ.
अगं म्हणजे धुकं म्हणजे काय पाऊसच आहे, थंड हवा लागली की खाली येऊन राहिला.
<laughs> हा चांगलाच चाललाय बाबा पाऊस. आता आमचे जेवण झालेत आणि आम्ही निघालोय. श्रीकांत दीक्षित गुरुजी यांच्याकडे आम्ही नेहमी येतो आणि इथे आलं की त्यांच्याचकडे जेवण असतं, कारण त्यांच्याचकडे कुळाचार सवाष्ण ब्राह्मण यांचंही जेवण करतं. आणि आम्ही कुठे निघालोय आता जायला शंभू सांग? आ, पाऊस चाललाय बघा. हो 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 हुडहुडी भरलेली आहे. आता मस्त असा पाऊस आलाय बघा, तिरपा पाऊस येतोय. मी अक्षरशः ओली होते आणि ते मस्त पाणी वाहतोय. तुझा हात ओला झाला का? इथे उभा होता का? इथे बघ, इथे बघ, इथे हे बघ, हे बघ, हे बघ पाणी.
दाखव इकडे दाखव या काचेतून.
थोडा काच खाली करू बरं आमच्याकडे पाऊस. हो हो, किती मस्त पाणी आहे. धबधबा अले बाप.
हे बघा किती छोटे छोटे घरं दिसत आहे, पांढरे ठिपके. गेला का त्याच्या खाली गेला.
खेकडा आहे. नाही अजून कुठे गेला नाहीये तो. आता आम्ही देवीच्या दर्शनाला गेलो होतो, खूप सुंदर देवीचं दर्शन झालं, जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये. बाय बाय. शंभू बाय करतोस ना?